जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. महाराष्ट्रातून लाखो भक्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला येत असतात. मात्र काही प्रसंग असे देखील आहेत की जिथं विठ्ठल स्वतः भक्ताकडे गेलेला आहे. सावतामाळ्याचं उदाहरण आपल्यासमोर असतानाच जेव्हा यावनी आक्रमणं या महाराष्ट्रामध्ये होत होती, मुघल असतील किंवा आदिलशाही असेल, त्यांचे काही सरदार जेव्हा पंढरपूर आणि तुळजापूरसारख्या तीर्थक्षेत्रावर आक्रमण करत होते त्यावेळी धर्मस्थळं नष्ट करण्याचा त्यांचा एक प्रघात चालू होता आणि अशावेळी या धर्मस्थळावरील मूर्त्यांचं किंवा देवस्थानांचं रक्षण करण्याची जबाबदारी तिथल्या स्थानिकांनी पार पाडलेली आहे. पंढरपूर येथील विठ्ठल मूर्ती जी आज आपण पाहतोय त्यालाही देखील या यावनी आक्रमणाचा, मुस्लिम आक्रमकांचा धोका निर्माण झाला होता. जेव्हा अफजल खान असेल किंवा औरंगजेब असेल त्याची स्वारी आली होती त्यावेळी या विठ्ठल मूर्तीला धोका असल्याचं ओळखून पंढरपूरचे जे बडवे आहेत, प्रल्हाद महाराज बडवे यांनी या विठ्ठल मूर्तीचं संरक्षण करण्यासाठी एक निर्णय घेतला होता आणि पंढरपूरजवळील जे देगाव आहे येथील सूर्याजी पाटील यांच्याकडे ही विठ्ठल मूर्ती सुपूर्द केली होती. त्यांना असा विश्वास होता की हे जे देगावचे पाटील आहेत आणि तिथले नागरिक आहेत ते या विठ्ठल मूर्तीचं संरक्षण करतील आणि या पाटील कुटुंबाने देखील या विठ्ठल मूर्तीला या विहिरीमध्ये, इथे जी विहीर आहे देगावमध्ये पाटील यांची मळ्यातली, तिथे विठ्ठल मूर्तीची स्थापना केली होती आणि तिथं दैनंदिन तिची पूजा अर्चा व्यवस्थित करून तब्बल 4 वर्ष ही विठ्ठल मूर्ती या विहिरीमध्ये आणि वाड्यामध्ये त्यांनी जतन करून ठेवली होती. या मूर्तीचं संरक्षण केल्याच्या दिवसाला आज श्री विठ्ठल मूर्ती संरक्षण दिवस हा गेल्या अनेक वर्षांपासून इथं साजरा केला जातो, त्याचं स्मरण म्हणून. आणि पंढरपूर मंगळवेढा भागातील जे भक्त भाविक आहेत ते नित्यनियमाने या विहिरीमध्ये विठ्ठलाच्या जिथं मूर्ती ठेवली होती त्या स्थळाला दर्शन करण्यासाठी येतात. माढा मतदारसंघाचे जे आमदार आहेत अभिजित पाटील यांचे ते पूर्वज होते ज्यांनी ही मूर्तीचं संरक्षण केलं होतं ते, आणि ते गेल्या अनेक वर्षांपासून इथं विठ्ठल मूर्ती संरक्षण दिवस साजरा करतायत. ते सूर्याजी पाटील यांचे जे वंशज आहेत ते आपल्यासोबत आहेत. अमोल पाटील असतील, आनंद पाटील असतील, आमदार अभिजित पाटील असतील, यांनी हा दिवस अतिशय आनंदानं आणि भक्तिमय वातावरणात इथं आपण ती विहीर पाहणार आहोत आणि त्यांच्याकडून संपूर्ण या घटनेची माहिती देखील घेणार आहोत. नेमकी घटना होती आणि हा इतिहास काय आहे?
इतिहासात तर सर्वांना आपल्याला माहितीच आहे, ज्यावेळेस मुघलाचं आक्रमण ह्या महाराष्ट्रावर झालं होतं त्यावेळेस 1695 ते 1699 ह्या 4 वर्ष 11 दिवस ज्यावेळेस तुळजापूरवरून औरंगजेब ज्यावेळेस तुळजापूरवरून पंढरपूरवरून बेगमपूरला जाणार होते त्यावेळेस मूर्तीची विटंबना करण्यासाठी ते येत होते. त्यावेळेस पंढरपुरातील जी आज विठ्ठलाची मूर्ती मंदिरात आहे ती मूर्ती पंढरपुरातील बडवे परिवाराने त्यांना एक विश्वास वाटला की ह्या मूर्तीचं संरक्षण की देगाव ग्रामस्थ आणि देगावपती पाटील परिवार करू शकतात, म्हणून बडवे परिवाराने माझे म्हणजे मी त्यांचा 13वा वंशज आहे, सूर्याजी पाटील माझे पूर्वज, त्यांच्याकडे ही मूर्ती संरक्षण करण्यासाठी दिली. आणि त्या मूर्तीचं संरक्षण ही जी आता तुम्ही जी विहीर बघितली आणि जी विहीर बघताय, ह्या विहिरीमध्ये ह्या मूर्तीचं इथं मूर्ती ठेवली सुरक्षित आणि इथं नित्यनेमानं पूजा अर्चा केली जायची, जेणेकरून ह्या मूर्तीपर्यंत मुघल आक्रमण पोचू शकणार नाहीत. आणि नंतर आपला देगावमध्ये वाडा जो आहे, ऐतिहासिक वाडा आहे, त्याच्या तळघरामध्ये मूर्ती ठेवण्यात आली. कधी कडब्याच्या गंजीत, कधी पाण्यामध्ये ठेवली, जेणेकरून त्या मूर्तीचं संरक्षण व्हावं. आणि ह्या मूर्तीचं जो संरक्षण उत्सवाचा कार्यक्रम आहे तो आजप्रमाणे ह्या वर्षीही मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे. सकाळी आम्ही पंढरपुराच्या पादुकाचं पूजन करून तिथून ती पादुका माझे मोठे बंधू आमदार अभिजित आबा पाटील यांनी पूजन केलं व ते मूर्ती आज दिंडी पायी दिंडी घेऊन देगावला येत आहेत. 12 वाजता इथं इंदोरीकर महाराजांचं कीर्तन होणार आहे, या विहिरीमध्ये पूजा होणार आहे, वाड्यामध्ये पूजा होणार आहे आणि दुपारी महाप्रसाद महाराज वाडेकरांचं कीर्तन, असा हा आनंदात हा सोहळा सर्व पार पडत आहे. आणि मी स्वतःचं भाग्य समजतो, देगावसारख्या पुण्यभूमीत माझा जन्म घेतला आणि सूर्याजी पाटील यांच्या मी 13वे वंशज म्हणून जन्म घेतला, हे माझं भाग्य आहे.
खरं तर देव सगळ्या सृष्टीचं आणि सगळ्या ब्रह्मांडाचं रक्षण करतो, परंतु देवाच्या मूर्तीचं रक्षण करण्याचं भाग्य हे पाटील कुटुंबियांना मिळालेलं आहे. काय सांगाल, सूर्याजी महाराज पाटील जे होते त्यांच्या वंशात जन्म घेतला आहे तुम्ही आणि आज त्याचा उत्सव देखील साजरा करताय. नेमका तो इतिहास काय होता आणि आज काय भावना आहे तुमच्या?
खरं तर फार आनंद होतो की धन्य ते ज्यांच्यावर अख्ख्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत सांभाळण्याची हमी, जन्म घेतला पोटी त्यांच्या आम्ही.
वा.
हा इतका आनंदाचा क्षण आहे की त्यांच्या कर्तृत्वाची झालर आमच्यापर्यंत आली की त्यावेळेस मोगली आक्रमणाच्या कालखंडात बडवे कंपनीने आमच्या पाटील घराण्यावर विश्वास ठेवून अख्ख्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आमच्याकडे सांभाळायला दिलं आणि तीच परंपरा आजही जनतेच्या मनात आहे की त्यांनी विठ्ठल कारखाना असोत किंवा आमदारकी असो, हे आमच्या घराण्याला बहाल केली. हे आमचं पुण्य आहे की त्या आमच्या पूर्वजांनी जे कार्य केलं आहे त्याची झालर आजपर्यंत आमच्या कुटुंबावर आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
ज्या विहिरीमध्ये ही विठ्ठल मूर्ती ठेवली होती त्या विहिरीमध्ये आत्ता आपण इथं उभे आहोत. इथं एरवी म्हणजे हा स्मृती दिवस असतो, त्या व्यतिरिक्त इथं काय काय नेमके कार्यक्रम करता तुम्ही?
नाही, दर एकादशी महिन्याची जी एकादशी येते त्या एकादशीला आम्ही इथं पूजन करतो, एवढा नित्योपचार करतो. खरं तर हे देगाव म्हणजे पंढरपूरचं पूर्वद्वार आहे. काय जुने जे मंडळी भक्त मंडळी आहेत ते पण देगावचं दर्शन घेतल्याशिवाय पंढरपुरात जात नाहीत. हे आख्यायिका आहे.
त्यामुळं आम्ही दर महिन्याची जी एकादशी येते त्या एकादशीला बरेचसे भक्तगण देगावरून पंढरपूरला जातात आणि आम्ही इथं पूजन करतो.
विठ्ठलाच्या पायाला स्पर्श केल्यानंतर प्रत्येक मराठी माणूस असेल किंवा जो विठ्ठलाचा भक्त आहे तो स्वतःला धन्य समजतो, परंतु त्या विठ्ठलाचे पाय तुमच्या वाड्याला असेल किंवा विहिरीला असेल लागलेले आहेत आणि त्यामुळं खरं तर तुमचं कुळच पूर्ण धन्य झालेलं आहे. ज्यावेळी विठ्ठल मूर्तीची जिथे जिथं ठेवलेली होती तिथं नित्यनेमानं तुम्ही वावरत असता, त्यावेळी काय मनात भावना येतात नेमक्या?
खरं तर तुम्ही आता सांगितलं की प्रत्यक्षात जे विठ्ठलच आमच्या घरी, आमच्या शेतात, विहिरीत 4 वर्ष 11 दिवस इथं राहिल्यामुळं आम्हाला स्वतःला इतका आनंद आणि म्हणजे मनशांती वाटते की बाबा आपण काहीतरी एक मोठी पुण्याई म्हणून आपल्या ह्या कुटुंबात ह्या देगाव गावामध्ये जन्म घेतला. अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही ही परंपरा पुढं चालू ठेवेल. आणि आपल्या माध्यमातून मला एक सांगायचं की तमाम महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय असेल, सर्व जनता असेल, ह्यांनी ज्या ज्या वेळेस वारीला असेल, महिन्याच्या एकादशीला ज्यावेळेस पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला येतात त्यावेळेस त्यांनी अवश्य देगाव, तिथून पंढरपूरपासून 5 किलोमीटरवर देगाव हे गाव आहे, ह्या विहिरीला आणि वाड्याला भेट देऊन तिथं दर्शन घ्यावं असं मी आपल्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाला आवाहन करतो.
पंढरपूरचा विठ्ठल मूर्ती जेव्हा या देगावमध्ये संरक्षणार्थ ठेवली होती, जेव्हा मोगली आक्रमण असेल किंवा आदिलशाहीचे आक्रमण या पंढरपूर तीर्थक्षेत्रावर आले होते, त्यावेळी जी विठ्ठल मूर्तीचं संरक्षण करण्यासाठी आपण आता थोड्या वेळापूर्वी जी विहीर पाहिली होती त्या विहिरीमध्ये काही दिवस ही मूर्ती ठेवली होती. तर या वाडा जो आहे हा सूर्याजी पाटलांचा वाडा आहे. या वाड्याच्या तळघरामध्ये ही मूर्ती काही दिवस ठेवली होती. अनेकदा ही मूर्ती कडब्याच्या गंजीत असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी ही मूर्ती ठेवून तिचं संरक्षण करण्यात आलं होतं. पाटील कुटुंबातील सर्व सदस्य आपल्यासोबत आहेत आणि हा वाडा आपण पाहू शकतोय. या वाड्यामध्येच ही विठ्ठल मूर्ती ठेवण्यात आलेली होती. नेमकं या संदर्भात त्यांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेऊया. काय वाटतं, स्वतः विठ्ठल तुमच्या घरी वास्तव्याला आले होते, काय वाटतं?
मी सूर्याजी पाटलांचा 11वा वंशज आहे. तर त्यांच्या कुळीत आम्ही जन्म घेतला हेच मी माझं भाग्य समजतो.
बरं, हाच तो वाडा आहे जिथं स्वतः पांडुरंग वास्तव्याला आले होते. कारण वेगळं होतं, परंतु स्वतः पांडुरंग तुमच्या घरी आले होते, काय भावना आहेत?
की आमचे पूर्वज सूर्याजी पाटील यांच्यावर काय देवदृष्टी झाली की पांडुरंगाने स्वतः विश्वास ठेवला की या माणसाकडं आपलं रक्षण होईल अशा भावनेनं आज आम्ही बघतो त्याच्याकडं. आणि त्यावेळेसच्या यावनी आक्रमणाच्या वेळेस की आपल्या पांडुरंगाच्या मूर्तीला काही इजा होऊ नये म्हणून तेथील बडवे कंपनीने आमच्या पूर्वजांकडं मूर्ती सुपूर्द केली. ती या वाड्यात तळघरात ठेवण्यात आली.
की या वाड्यात मूर्ती आहे किंवा या गावात मूर्ती आहे हे जर काय समजलं तर या गावावर नांगर फिरवला जाईल. या भीतीनं काही दिवस वाड्यात, काही दिवस कडब्याच्या गंजीत जर त्यांचं सैन्य आलं आणि हत्ती घोड्याने गंज पसरवली तर मूर्ती उघडी पडेल आणि मूर्तीला इजा होईल, म्हणून ती मूर्ती नंतर विहिरीत, ज्या विहिरीतलं पाणी शेताला दिलं नाही त्यावेळेसच्या काळात नुकसान सहन केलं, पण महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेला विठ्ठलाची मूर्ती ही जीवापाड सांभाळली. त्या व्यक्तीचं स्मरण म्हणून आम्ही आज हा उत्सव साजरा करतो, याचा आम्हाला धन्यता वाटते.
देगाव हे जे गाव आहे हे पुण्यभूमी आहे, कारण मुळात श्री विठ्ठलाचा त्रिकाल संध्या करण्याचं एक ठिकाण आहे. ज्या या देगावमध्ये नदीकिनारी ते ठिकाण आहे जिथं स्वतः पांडुरंग 3 वेळा संध्या करण्यासाठी येत असत. त्यामुळे तिथं स्थापन असलेल्या देवीला संध्यावळी देवी असं म्हटलं जातं. त्यामुळं मुळातच विठ्ठलाचे अतिशय प्रेम असलेलं हे गाव आहे, ही पुण्यभूमी आहे आणि त्याच गावावर विठ्ठलाच्या मूर्तीचं संरक्षण करण्याची जबाबदारी देखील स्वतः पांडुरंगानंच घातली होती असं म्हणायला काय हरकत नाही. व्हिडिओ जर्नालिस्ट अजित सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.